नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे, अगदी बरोबर आहे. आज आपण मस्त असे वरण भाताची रेसिपी बनवतोय, जी की बॅचलरसुद्धा बनवू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीने पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल ना, अगदी परफेक्ट बनेल. चला तर त्यासाठी पहा, इथे ना आपल्याला कुकरचे डबे घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि इकडे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तुकडा तांदूळ घेतलेला आहे. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा बघा डाळीवरती सुद्धा केमिकलची पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे हे स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. तर इथे मी देशी तुरीची डाळ वापरलेली आहे, जी आमच्या शेतातील आहे. डाळ तांदूळ स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले. आता यामध्ये डाळ आणि तांदूळ शिजण्याकरता पाणी घालायचं आहे. तर जितका तुम्ही तांदूळ घेतला त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे तांदळामध्ये आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच कुकर घेऊया. कुकरमध्ये आपल्याला खाली पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये पाणी घालायचं आणि त्यानंतर जी जाळी असते ना खाली ठेवायची, ती जाळी ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळाचे डबे ठेवून द्यायचे आहेत. आता कुकर आपण गॅसवरती ठेवून देऊयात आणि याला झाकण लावून घेऊया. आता आपल्याला इथे कुकरच्या ना 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे 4 शिट्ट्यामध्ये वरण भात अगदी परफेक्ट असा शिजतो. बघा इथे आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर थंड करून घेऊयात. कुकर थंड झाला की याचं झाकण काढून घ्यायचं आहे. पहा, डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मस्त असं इथे आपला डाळ भात शिजून तयार झालेला आहे. 4 शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळ व्यवस्थित अशी स्मॅश करून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे डाळ छान व्यवस्थित एकजीव होते. व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ना या डाळीला फोडणी द्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल ही काय एकदम सोपी रेसिपी बनवली, परंतु ज्यांना बनवता येत नाही किंवा जे बॅचलर मुलंसुद्धा राहतात त्यांना तरी नक्कीच या रेसिपीचा फायदा होईल आणि अतिशय परफेक्ट असा हा डाळ भात तयार होतोय, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आता पहा, गॅसवरती कढई ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं. जिरं छान असं फुललं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा. त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता टाकायचा आणि हे सर्व जिन्नस छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. लसूण इथे तुम्ही ठेचून टाकला तरीसुद्धा चालेल. छान लालसर असं परतून झालं की आता बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. टोमॅटो तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता किंवा डाळ शिजतानासुद्धा डाळीमध्ये टोमॅटो शिजवून घेऊ शकता. परंतु बऱ्याच वेळा डाळीमध्ये टोमॅटो शिजवल्यामुळे खूप जणांना ॲसिडिटी होते, त्यामुळे टोमॅटो फोडणीमध्ये घातले तर बघा अजिबात ॲसिडिटी होणार नाही. टोमॅटो परतून घेतलं की हळद घातली, मिक्स करून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायची आणि लगेचच शिजवून घेतलेली डाळ घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता डाळ छान अशी 1-2 मिनटं उकळवून घ्यायची आहे. तुम्हाला डाळ पातळ घट्ट हवं असेल तर त्यानुसार तुम्ही यामध्ये आणखीन पाणी वाढवू शकता.
बघा, मस्त अशी आता आपण याला उकळवून घेऊया. मध्यम गॅसवरती डाळ छान अशी उकळवून घ्यायची आहे. पहा, इथे डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. पहा, मस्त असं इथे आपलं तुरीच्या डाळीचं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वरण एकदा नक्की बनवून पहा, खूपच भन्नाट लागते. किंवा तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने वरण बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपण अगदी साधं फोडणीचं वरण बनवलेलं आहे, जे की आपण रोजच्या जेवणामध्ये बनवतो. अतिशय उत्तम आणि अप्रतिम झालेलं आहे आणि चवीला तर खूपच भन्नाट झालेलं आहे. आता लगेचच आपण याला सर्व करायला घेऊया. मस्त असा गरमागरम तुकडा तांदूळचा भात बनवून घेतलेला आहे. बासमती तांदळाचा भात आहे, चवीला अतिशय अप्रतिम लागतो. आता यावरती मस्त गरमागरम आपलं वाफाळतं वरण घालायचं आहे आणि हे वरण भात गरमागरम सर्व करायचं म्हणजे अगदी स्वर्ग सुखच. पहा, काय अप्रतिम असं आपलं वरण इथे तयार झालेलं आहे आणि यावरती तुपाची धार सोडायची आहे. थोडंसं तूप टाकून घेऊया. मस्त अप्रतिम अशी आपली सर्वांची आवडती वरण भाताची डिश तयार झालेली आहे. याच्यासोबत तुम्ही लोणचं आणि पापडसुद्धा खाऊ शकता. बघा, काय मस्त असं आपलं हे गरमागरम वरण भात तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा असं बनवून पहा किंवा तुमच्याकडे कसे बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.